तिथे वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांकडून गौप्यस्फोटांची मालिका सुरूच आहे. 4 जूनच्या निकालानंतर uddhav thackeray भाजपसोबत जाणार असल्याचा दावा आंबेडकर करतायत. हा दावा करतानाच त्यांनी काही कारणंही दिली आहेत. पाचव्या टप्प्याच्या मतदानाला अवघा एक दिवस उरलाय, त्याआधीच आंबेडकर यांनी बार ओढून दिल्यानं राजकीय वर्तुळात तर्कवितर्क व्यक्त केले जातात.
कांग्रेस में जाकर के मरने के बजाय अरे सीना तान करके हमारे अजीत दादा के साथ और शिंदे जी के साथ आओ.
मोदीजी, मी पण सांगतो, तुमच्यावरती कधी संकट आलं तर uddhav thackeray सुद्धा धावून येईल.
त्याच्यामुळे या लोकसभेच्या नंतर हे दोघंही भारतीय जनता पक्षाबरोबर असतील.
लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचा महाराष्ट्रातील शेवटचा टप्पा शिल्लक असताना वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंबाबत खळबळजनक दावा केलाय. 4 जूनच्या निकालानंतर uddhav thackeray नरेंद्र मोदींसोबत जातील असं भाकीत प्रकाश आंबेडकरांनी केलाय. त्याचवेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंमध्ये भाजपनं लॉयल्टीबाबत स्पर्धा लावल्याचा टोलाही आंबेडकरांनी लगावलाय.
नरेंद्र modi आणि BJP यांनी दोन्ही भावांमध्ये एक रेस लावलेली आहे आणि ती म्हणजे लॉयल्टीची रेस लावलेली आहे. मोदींचं वक्तव्य की मी गरज पडली तर उद्धवना सर्वतोपरीने मदत करीन आणि दुसऱ्या बाजूला राज ठाकरेला असताना मजबूर करणं की प्रचाराला येणं, या ज्या दोन गोष्टी आहेत, या दोन गोष्टींमध्ये दोन्ही भावांमध्ये आपल्याकडे अधिक लॉयल्टी कोणाची, भारतीय जनता पक्ष आणि मोदींकडे, याची चुरस लावलेली आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामुळे या लोकसभेच्या नंतर हे दोघंही भारतीय जनता पक्षाबरोबर असतील याच्याबद्दल आमच्या मनामध्ये पूर्णपणे निश्चित आहोत आणि एकंदरीत तसं दिसते अशी परिस्थिती आहे.
ठाकरेंबाबत दावा करताना prakash ambedkar पंतप्रधान modi आणि उद्धव ठाकरेंच्याच प्रचार सभेतील वक्तव्यांचा दाखला देतात. कारण एका खाजगी वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत पंतप्रधान मोदींनी uddhav thackeray माझे शत्रू नाहीत, संकट काळात मी ठाकरेंना मदत करेन असं सूचक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर लगेचच नंदुरबारमधील सभेतून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ठाकरेंना NDA सोबत येण्याची ऑफरही दिली. त्यालाच प्रत्युत्तर देताना उद्धव ठाकरेंनी देखील मोदींच्या संकट काळात मीही मदतीसाठी धावून जाईल असं वक्तव्य केलं आणि दोन्ही नेत्यांच्या याच वक्तव्यांमुळे उद्धव ठाकरे पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना टाळी देणार का अशी चर्चा जोर धरू लागली आहे.
ये जो नकली एनसीपी है और ये नकली शिवसेना है, उन्होंने कांग्रेस में मर्जर करने का मन बना लिया है. अब आपको मैं बताता हूं, जब 4 जून के बाद कांग्रेस में जाकर के मरने के बजाय अरे सीना तान करके हमारे अजीत दादा के साथ और शिंदे जी के साथ आओ, बड़े शान से सपने पूरे हो जाएंगे.
माझी शस्त्रक्रिया झाली असताना सरकार खाली खेचण्याचं कटकारस्थान करत होते. मोदीजी, तुम्हाला माहित नाही तुमचे चेले चपाटे खाली काय करतात? आणि आज तुम्ही जे काय माझ्यावरती बोलताय, प्रेम आलं की उद्धव ठाकरेंवरती कधी काही संकट आलं तर मी धावून जाईन. मोदीजी, मी पण सांगतो, तुमच्यावरती कधी संकट आलं तर उद्धव ठाकरे सुद्धा धावून येईल. फक्त तुम्ही संकट म्हणून महाराष्ट्रावरती आणि देशावरती आलाय, ते तुम्ही तुमचं तुम्हाला स्वतःला आवर घाला.
ऐन लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान ठाकरे आणि modi एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आल्यानंतर मात्र modi जरी मला डोळा मारत असतील तरी मी मोदींसोबत जाणार नाही हे ठाकरेंनी स्पष्ट केलं. त्याचवेळी 4 जून नंतर देशात modi पुन्हा सत्तेवर येणार नाहीत असं देखील ठाकरेंनी ठणकावून सांगितलं.
भाडोत्री सगळे तुम्ही, आमची मुलं तुम्ही घेतलेली आहात. बरं, तुमच्याकडे पोरं नाहीयेत म्हणून आमचे गद्दार घेतले, तुमच्याकडे नेते नाहीत म्हणून ते घेतले, उमेदवार सुद्धा तुमच्याकडे नाहीये. मग जसं modi मला डोळा मारतायत तसं मी त्यांना सांगतोय की तुम्ही जे पक्ष तुमचा विकणार आहेत त्यांच्या नादी लागू नका. या हिंदुत्वाचा विचार आहे ना, या माझ्यासोबत या. या भाजपवाले जे अस्सल भाजपवाले आहेत, अस्सल जे संघाचे कार्यकर्ते आहेत, नेऊ आपण आपला हिंदुत्वाचा झेंडा पुढे. आणि हिंदुत्व भाजपच्या हिंदुत्वासारखं नाहीये. भाजपचं जे हिंदुत्व आहे ते घर पेटवणारं हिंदुत्व आहे.
modi एकत्र
संविधान संपवायला निघालेले आहेत. ह्यांचं हिंदुत्व हे नकली हिंदुत्व आहे, ह्यांचं हिंदुत्व हे चुनावी हिंदुत्व आहे. जे संविधान संपवायला निघाले, जे लोकशाही संपवायला निघाले, त्यांच्याशी तडजोड होऊ नाही शकत.
4 तारखेला नरेंद्र मोदीजी, तुम्हाला मी आजच आमंत्रण देतोय, आमच्या इंडिया आघाडीच्या पंतप्रधानाच्या शपथविधीला तुम्ही या. हे आज मी त्यांना निमंत्रण देतोय. आपल्या इंडिया आघाडीच्या पंतप्रधान पदाच्या शपथविधीला बोलवायचंय, कारण त्यांना दाखवून दिलं पाहिजे की तुम्ही ज्या काही 10 वर्ष थापा मारल्या, आता खरं 4 जून नंतर देशाचे अच्छे दिन सुरू होत आहेत. आणि म्हणून मोदीजी आणि अमित शहाजी, तुम्ही आम्हाला लुटलं, आम्हाला छळलं, तेवढं खूप झालं. आता जसे आमचे उद्योगधंदे गुजरातला पळवलेत तसे तुम्ही सुद्धा गुजरातला जा आणि तुमच्या घरात निवांत पडून राहा.
राजकारणात कधी काय होईल सांगता येत नाही. कालचा विरोधक आज मित्र बनतो तर आजचा मित्र उद्याचा शत्रूही बनतो. राजकीय परिस्थिती, आकड्याचं गणित यावर एकमेकांची गरज ओळखून प्रत्येक राजकीय पक्ष युती आणि आघाडीचा निर्णय घेत असतो.
त्यामुळे आता ठाकरे आणि modi एकत्र येणार की नाही या प्रश्नाचं उत्तर मिळण्यासाठी 4 जूनच्या निकालापर्यंत वाट पाहावी लागणार आहे. Bureau report, Pudhari news.